हर्षदा पाटोळे यांची वनरक्षक पदी निवड. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी वडूजमधून आहे. वडूज येथील जय मल्हार पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र वडूजची विद्यार्थिनी हर्षदा शामराव पाटोळे हिची प्रादेशिक निवड समिती कार्यालय कोल्हापूर, महाराष्ट्र शासन मुख्य वनसंरक्षक विभाग या ठिकाणी वनरक्षक या पदावर निवड झाली. हर्षदा पाटोळे ही खटाव तालुक्यातील डाळमोडी या गावची कन्या असून गेली 3 ते 4 वर्ष ती वडूज येथील जय मल्हार पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र इथे सराव करत होती. तिच्या या यशाबद्दल केंद्र प्रमुख बनाजी पाटोळे यांनी तिचे अभिनंदन केले. यावेळी बोलताना पाटोळे म्हणाले की, गेली 10 वर्षापूर्वी हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र मी सुरू केले. यावेळी वडूज नगरीचे माजी उपसरपंच मोहन काळे व शशिकांत पाटोळे यांनी मला या कामी मोठे सहकार्य केले. याच पार्श्वभूमीवर मी गेली 10 वर्ष हे केंद्र यशस्वीरित्या चालवत आहे. आजपर्यंत हर्षदासारख्या अनेक गरजू मुलींना व मुलांना आमच्या प्रशिक्षण केंद्रामार्फत मोफत प्रशिक्षण देण्यात आले. जर कोणी असे गरजू विद्यार्थी असतील त्यांनी आमच्या भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राशी संपर्क साधावा असे आवाहन बनाजी पाटोळे यांनी यावेळी केले. यावेळी हर्षदा पाटोळे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल तिचा सत्कार वडूज नगरीचे माजी नगरसेवक शशिकांत पाटोळे, केंद्रप्रमुख बनाजी पाटोळे, प्रशिक्षणार्थी शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आला. या केंद्रात प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी हर्षदा हिच्या निवडीबद्दल अभिनंदन केले. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे.
गाव डाळमोडी. मी जय मल्हार अकॅडमीला पाटोळे सरांच्याकडे आहे. सरांचं मला पहिल्यापासून चांगलं सहकार्य लाभलं आहे आणि सरांनी माझी ग्राउंडची पण चांगली तयारी करून घेतली, त्यामुळे माझं सिलेक्शन झालं. माझं सिलेक्शन वनरक्षकला कोल्हापूरला झालं आहे.
झालं का?
मला जय मल्हार अकॅडमी पाटोळे सरांनी, म्हणजे मी 2 वर्ष झाले अकॅडमीला आहे, तर त्यांनी माझा एकही रुपया नाही घेतला ग्राउंडसाठी. सरांनी मलाच नाही तर बाकी सगळ्या मुलींनी असंच मदत पण केली पहिल्यापासून. तर सगळ्यांनी म्हणजे पाटोळे सरांचं चांगलं मार्गदर्शन मला मला नाही तर बाकी सगळ्याच मुलींनी भेटले पहिल्यापासून. तरी त्यांनी बाकीच्या मुला मुलींनी पण सर म्हणजे पाटोळे सरांच्याकडं अकॅडमीला म्हणजे असं जॉईन केलं तरी सगळ्यांनी चांगलाच फायदा होईल.
मी बनाजी दिनकर पाटोळे, जय मल्हार अकॅडमी वडूज संस्थापक. आमची विद्यार्थिनी हर्षदा शामराव पाटोळे आर्थिक परिस्थितीला झुंज देऊन आज तिनं कोल्हापूर या ठिकाणी VJAमधून दोनच जागा होत्या VGA मध्ये. त्या दोन जागामध्ये एक नंबरची जागा मिळवून ते आता वनरक्षक पदावरती भरती झालेली आहे. खरोखरच समाजामध्ये सुद्धा मोठं नाव तिनं कमवलेलं आहे आणि दुसरी गोष्ट आई वडिलांची सुद्धा मान तिनं समाजामध्ये उंचावलेली आहे. सांगायचं म्हटलं तिच्याविषयी तर तिचे वडील हमाली करतात, आई रोजंदारीने कष्ट करते आणि तिच्या एका बहिणीला दहावीतून शिक्षण सोडावं लागलं, कारण घरातल्या खर्च न भागल्यामुळे, हिचा शाळेचा खर्च घरातला खर्च भागत नसल्यामुळे तिलाही कामावर जायला लागलं. दहावीतून तिने शाळा सोडली. ह्या सगळ्या गोष्टीची ह्या मुलीला जाणीव होती आणि अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करून तिनं घरातल्या सर्व जणांचे, आमचे असतील, सरांचा असेल, तिच्या आईवडिलांचा असेल, खरोखर तिनं मन जिंकून आपल्या परिस्थितीची जाण ठेवून आपले यशस्वी होऊन दाखवलेलं आहे. खरोखरच अशा मुलीचं संस्थेवतीनं प्रामाणिकपणे मनापासून तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण एखादा विद्यार्थी जर घडत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं काम आहे. मी गेले 10 वर्ष झालं हेच करतोय. आर्थिक परिस्थितीने जी मुलगी झुंज देते तिची खरोखरच परिस्थिती नाही, त्या मुलीच्या पाठीशी एक सर म्हणून आणि भाऊ म्हणून मी उभा राहिलेलो आहे आणि खरोखर मी तिच्या पाठीशी भाऊ म्हणून उभा राहून आज मी तिला यश निर्माण करून दिलेलं आहे. तिच्यापाशी पैसे नाहीत, हे नाहीत म्हणून मी तिला अकॅडमीला येऊ नको, पैसे भरले तरच अकॅडमीला, मी असे कुठल्याच पद्धतीने तिला बोललो नाही. तिच्या परिस्थितीची मला जाण होती आणि खरोखरच तिलाही तिच्या परिस्थितीची जाण होती, आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय कष्ट केले आणि त्या कष्टाची जाण ठेवून तिने प्रामाणिकपणे या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. जय मल्हार अकॅडमीचं नाव उंचावलेलं आहे. तिला इथूनही पुढं शिक्षणासाठी कुठलीही मदत लागली तर बनाजी पाटोळे तिच्या 100% भाव म्हणून पाठीशी उभा असेल, एवढं बोलून मी गेले 10 वर्ष झाले अकॅडमी चालवतोय. अकॅडमी सुरू करताना माझे मोठे बंधुराज शशिकांत भगवंत पाटोळे, उपसरपंच वडूज व मोहन वसंतराव काळे या दोन व्यक्तीने मला अकॅडमी सुरू करताना खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं आणि जे पाठीचा हात असतो ते माझ्या पाठीचा हात माझ्या पाठीवरती त्यांनी ठेवला आणि म्हणूनच मी इथपर्यंत गोरगरिबांची मुलं भरती करू शकलो. आणि मी माझ्या अकॅडमीमध्ये ज्या मुलांना आई वडील नाहीत अशा मुलांना माझ्या अकॅडमीच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षण देतो आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून सदैव मी त्यांना भरती करण्याचं यशस्वी भरती करून दाखवतो. आणि ज्या मुलं असे गरजू असतील, ज्यांना आई वडील नाही, त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक आहे, अशा मुलांनी माझ्याशी संपर्क साधावा. त्यांच्यासाठी जय मल्हार अकॅडमीचे दरवाजे खुले आहेत आणि त्यांच्या पाठीशी मी सदैव उभा राहील. पण त्यांनाही त्या विद्यार्थ्यांना त्या परिस्थितीची जाण असावी. असे गरजू विद्यार्थी माझ्यापाशी आले तर मी त्यांना मोफत प्रशिक्षण द्यायसाठी अजूनही सज्ज आहे. 10 वर्ष दिले आणि इथून पुढे देतही राहणार आहे. मी आजपर्यंत समाजसेवा करत आलेलो आहे. माझ्या बंधुराज शशिकांत भगवंत पाटोळे कधी आमच्या घरामध्ये राजकीय क्षेत्राचा वारस नसताना त्यांनी सलग 15 वर्ष ग्रामपंचायत पदावरती पद मिळवलं. परत त्यांच्या मंडळी सुद्धा आता नगरसेविका झाल्या होत्या. त्यानंतर माझंही त्यांनी समाजकार्य बघून मलाही या ठिकाणी त्यांनी नगरसेवक केलं. मी खरोखरच आमच्या बंधुराज शशिकांत भगवंत पाटोळे यांचा मनापासून आभार आहे, कारण त्यांनीच मला आजपर्यंत ह्या ताकद देऊन इथपर्यंत पोहोचवलं.